नमस्कार, मी स्वाती जाधव. आज पिंपरी चिंचवड कलाकार संघ 18वा वर्धापन दिन सोहळा करीत आहे आणि खूप छान वाटत आहे की हा 18वा वर्धापन दिन आपण आज सगळे मिळून, आम्ही सगळे कलाकार मिळून साजरी करत आहोत. खूप खूप छान वाटते आणि पूर्ण प्रेक्षक, आमचे सर, आयोजित कलाकार सर्वांच्या वतीने आज हा पुरस्कार मला दिला गेलेला आहे एक्सप्रेशन क्वीन म्हणून. सो मी सगळ्यांचे आभार मानत आहे. केडी सर, उल्पे सर या सर्वांची मी मनपूर्वक आभारी आहे. आता असं म्हणायला गेलं तर खूप कष्ट केल्यानंतर हा आज मला पुरस्कार भेटलेला आहे. खूप जास्त कष्ट केलं मी. लोकांनी मला, प्रेक्षकांनी मला एक्सप्रेशन क्वीन म्हणून हा पुरस्कार जाहीर केलेला आहे. आमचे केडी सर आहेत, उल्पे सर आहेत, यांनी खूप माझी कला बघून, कला वगैरे बघून मला हा पुरस्कार देण्याचं आहे ना. माझी मम्मी, जिचा खूप सपोर्ट आहे माझ्या मागं, जिच्यामुळं आज मी इथपर्यंत पोहोचू शकले, तिच्या साथामुळे आज मी इथपर्यंत आली. तिने मला खूप छान साथ दिली म्हणून मी हा संघर्ष इथपर्यंत पार करू इच्छितो आणि अजूनही पुढे मला भरपूर काही गोष्टी करायच्या आहेत. सर्व कलाकारांना धरून सर्व कलाकारांसंग काम करायचं आहे. जे संघर्षामध्ये असतात ना त्यांना मी एकच आवाहन करू इच्छिते की तुम्ही हे स्वतःला कमी नका समजू, पूर्णपणे संघर्ष करत राहावा की ज्यांनी करून कुठे ना कुठे तुम्हाला त्याचा मान सन्मान 100% भेटेल. भरपूर कलाकार आमचे असे प्रयत्न करत असतात की काहीतरी करायचं, काहीतरी करायचं आणि त्यांचे प्रयत्न कंपल्सरी चालूच असतात, ते कधी थांबत नसतात आणि ते कंटिन्यू काम करत असतात. कलाकार, आमचे कलाकार कधीच कुठेही कोणत्याही गोष्टीला लाजत नाही. इव्हन त्यांचा अपमान होतो, त्यांना शिव्या दिल्या जातात, त्यांना खूप काही पद्धतीने ट्रोल केलं जातं, तरी सुद्धा आमचे कलाकार हार नाही मानत. शेवटी जी कला असते ना ती हमेशा दाखवतच असतात.